असं बोल ना.
मी माझ्या Ganpati
बनवते ना, दे तुझ्यासाठी बनवते. हा लाडू बनवूया का याचा आपण Ganpati बाप्पाला?
तर स्वागत आहे दोस्त तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर Ganpati bappaa बनवायचं होतं मला, तर मग मी मातीची पूजा करून झाली.
ठीक आहे,
साईज्ञा बोलली की Ganpati घरीच बनवायचं, तर मग मी केला Ganpati मातीचाच घरी.
आपण असं मोदक बनवूया.
नको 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 नको.
हो, मोदक बनवला मम्मीने. छान छान बनवला मोदक.
चालेल.
मग मी Ganpati bappaa बनवायला सुरुवात केली. थोडं मातीचं खाली बाप्पाला बसवण्यासाठी बेस बनवून घेतला. मी चिखलाचेच Ganpati बनवते, Clay पासून, मातीच्या. तर मग मी पाय बनवायला सुरुवात केली. मी दरवर्षी Ganpati bappaa घरीच बनवते. तुम्हाला आवडतं का Ganpati bappaa बनवायला, येतं का ते पण सांगा. आणि मग मी दुसरा पाय बनवणार होते, तो पण माझा बनवून झाला Ganpati बाप्पाचा पाय. आता मला पोटाचा भाग बनवायचा आहे, तो पण भाग माझा बनवून झाला. आणि धोतर पण बनवलं मी आणि त्याच्यावर थोडंसं बॉर्डरला काम वगैरे केलं, डिझाईन वगैरे बनवली त्याची, बोटं वगैरे काढून घेतले बाप्पासाठी, बाप्पांचे. आणि नंतर मग मी डोक्याचा भाग बनवायला सुरुवात केली. डोक्याचा भाग बनवायला जरासं कठीण वाटत होतं, मग इथे थोडासा वेळ लागला. आणि हे 2-4 हात बनवले बाप्पासाठी. आणि सोंड वगैरे बनवून घेतलं. एका हातामध्ये लाडू मोदक बनवून ठेवला, एका हातामध्ये लाडू वगैरे असं दिलं मी. आणि गळ्यामध्ये कंठी वगैरे बनवून झाली. आणि मस्त असा मुकुट वगैरे डोक्यावरती बनवून घेतला. डोळे वगैरे सगळं सर्व झालेलं माझं आता बनवून. थोडंसं फिनिशिंग करून घेते. डिझाईन वगैरे काढून घेतला, गंध पण लावला. ब्रशच्या मदतीने डिझाईन वगैरे काढायला सुरुवात केली मी.
आता माझं राहिलेलं फक्त मोशकजी आणि कानं बसवायचे राहिलेत, ते पण मी बसवून घेते. मग माझे सर्व Ganpati bappaa बनवून रेडी होतील. आता सगळं काम झालेलं आहे माझं. थोडंसं कंठीवरती डिझाईन करून घेतली आणि बॉर्डरवर थोडीशी माती पडल्यामुळं ते पण साफ करून पुन्हा बनवलं. डोळे पण मस्त बनवलेत. कान आणि उंदीर मामा मला बनवायचे राहिले, ते पण बनवून घेते पटकन. आणि माझे Ganpati bappaa बनवून रेडी झाले. साईज्ञाला पण खूप आवडले. तुम्हाला आवडले का सांगा. आणि मी माझं 2024चं पण Ganpati bappaa दाखवते, तुम्हाला कुठलं आवडते ते पण सांगा. धन्यवाद. Bye bye.